श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 10 जूनला आलेली आहे वटपौर्णिमा. या दिवशी वार आहे मंगळवार आणि हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. हा दिवस सुवासिनी स्त्रियांचा अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी सुवासिनी स्त्रिया वडाची पूजा करतात आणि त्याचबरोबर आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी कामना करतात. या दिवशी सुहासिनी स्त्रिया कुमारिका या दिवशी व्रत करतात आणि 7 जन्मी हाच पती मिळावा यासाठी कामना करतात. तर पहा, वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. हा उपवास कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या स्त्रियांनी करायचा आहे, या दिवशी या 3 स्त्रियांनी चुकूनही या ज्या गोष्टी आहेत तर त्या करायच्या नाही. त्याचबरोबर या दिवशी वडाची पूजा देखील करायची नाही. जर चुकूनही तुम्ही ह्या गोष्टी जर केल्या तर तुम्हाला पश्चाताप करावा लागेल, घरामध्ये दारिद्र्य येईल आणि त्याचबरोबर जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते मागे लागेल. त्यामुळे ह्या ज्या 3 स्त्रिया आहेत तर या 3 स्त्रियांनी चुकूनही या गोष्टी ज्या आहेत तर त्या करायच्या नाहीत. तर ह्या कोणत्या 3 स्त्रिया आहेत आणि कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, कारण पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि व्हिडिओ आवडला किंवा माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर पहा, वडाच्या झाडाची पूजा का केली जाते हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. वटपौर्णिमा म्हणजे वटसावित्री व्रत, ज्यामध्ये सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण परत मिळवले होते अशी एक कथा आहे. त्यामुळे स्त्रिया वटवृक्षाची पूजा करतात आणि पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करतात. तर शुभ मुहूर्त या दिवशी आहे 10 जून 2025 रोजी ब्रह्ममुहूर्त जो आहे तर तो 4:02 वाजता सुरू होणार आहे पहाटे आणि 4:42 पर्यंत असणार आहे. त्यातली त्यात अभिजित मुहूर्त जो आहे तर तो 11:53 सुरू होणार आहे आणि 12:49 पर्यंत असणार आहे. हे मुहूर्त जे आहेत तर ते शुभ मानले जाणार आहेत. त्याचबरोबर या दिवशी रवियोग देखील आलेला आहे, जो सकाळी 5:30 वाजल्यापासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर वटपौर्णिमा ही 10 जून रोजी आलेली आहे, त्यामुळे या दिवशी भद्राची सावली देखील आहे, जी सकाळी 11:35 पासून ते रात्री 12:27 पर्यंत राहील असे सांगण्यात आलेले आहे. त्याचा पृथ्वीवर कोणताही वाईट परिणाम होणार नाही, त्यामुळे पूजा आणि शुभ कार्य हे करता येणार आहेत.
या दिवशी वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, घरातील देवांची पूजा करायची आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, वडाच्या पूजेची तयारी करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला वडाची पूजा करण्यासाठी धूप, दीप, अगरबत्ती, हारे, फुले, 5 फळे, मुख्यतः आंबा, सुवासिनींच्या शृंगाराचे सामान, वडाला बांधण्यासाठी धागा हे पूजेचे सामान जे आहे तर ते तयार ठेवायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी साज शृंगार करायचा आहे, म्हणजे 16 शृंगार या दिवशी करायचा आहे. भरजरी साडी घालायची आहे, लग्नातील शालू असेल किंवा विवाहित महिला असेल तर तिने जो बी शालू असेल लग्नाचा तो घातला तरी चालेल. या दिवशी हातभर बांगड्या, कपाळी टिकली, भांगेत कुंकू, मंगळसूत्र, पायात जोडवी आणि पैंजण असा साज शृंगार करायचा आहे आणि नंतरच पूजा करायची आहे. तर पहा, या वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे विवाहित स्त्रिया या दिवशी आपल्या पतीसाठी व्रत ठेवतात. हे जे व्रत आहे तर ह्या अनेक जण निर्जली करतात, तसेच काही जण एक भुक्त राहूनसुद्धा करतात. त्याचबरोबर हिंदू चाली रीतीनुसार विवाहित महिलांनी सकाळपासून व्रत करावा. वडाची पूजा झाल्यानंतर पाणी पिऊन व्रत सोडावे. तसेच काही जणी संध्याकाळी सूर्यास्तानंतर व्रत सोडतात. तसेच या दिवशी राहू काळ देखील असणार आहे. तर वडाची पूजा ही 12 ते 2 या वेळेमध्ये तुम्हाला करायची नाही आहे. या व्यतिरिक्त तुम्ही दिवसभरामध्ये कधीही वडाची पूजा ही करू शकता. तर पहा, आपल्याला कोणत्या चुका ज्या आहेत तर त्या या वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या दिवशी करायच्या नाहीत. त्यातली पहिली चूक म्हणजे आपल्याला चुकूनही वडाच्या झाडाची फांदी पानं हे तोडायचे नाहीत. आणि त्या दिवशी आपण वडाची पूजा करत असतो आणि या झाडाची फांदी किंवा पानं जर आपण तोडून त्याची पूजा केली तर त्याचं कोणतंही फळ आपल्याला प्राप्त होत नाही. बरेच जण आपल्या घरी वडाच्या झाडाची फांदी तोडून त्याची पूजा करतात, तर असं चुकीचं आहे, कारण ती फांदी तुटल्यानंतर ते निर्जीव होतं आणि निर्जीव वस्तूंची जर तुम्ही पूजा केली तर त्याचं कोणतंही फळ तुम्हाला प्राप्त होत नाही. त्यामुळे तुम्ही जर तुम्हाला तुमच्या आसपास मोठं वडाचं झाड नसेल तर तुम्ही नर्सरीमधून एखादं वडाचं झाड हे खरेदी करून आणू शकता आणि त्याची पूजा तुम्ही घरामध्ये करू शकता. कृपया फांदी तोडून त्याची पूजा करू नका. त्याचबरोबर दुसरी चूक म्हणजे महिला मेटलच्या बांगड्या परिधान करतात. तर मेटल, प्लॅस्टिक यासारख्या बांगड्या ज्या आहेत तर त्या आपल्याला चुकूनही घालायच्या नाहीत. त्यातली त्यात काळा आणि पांढऱ्या रंगाच्या तर अजिबात घालायच्या नाही. आपल्याला काचेच्याच लाल आणि हिरव्या कलरच्या बांगड्या घालायच्या आहेत. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालतो, 7 प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर आपण त्याचा जो धागा आहे तर तो तोडतो आणि तसाच घरी घेऊन येतो. तर आपल्याला तसं करायचं नाही. झाडाला तुम्ही जेव्हा धागा गुंडाळता त्यावेळेस तो तोडायचा नाही, तसाच धागा तो तुम्हाला त्या झाडाला गुंडाळून तिथाली तिथंच तुम्हाला ठेवून यायचा आहे. तर कोणत्या अशा 3 स्त्रिया आहेत की त्यांनी वडाच्या जो उपवास आहे तर तो करू नये. तर पहा, आपण उपवास हा अगदी भक्तिभावाने करत असतो. आता पहा, या स्त्रियांमध्ये पहिली स्त्री म्हणजे कोणती, तर ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे तर त्या मासिक धर्म असणाऱ्या स्त्रियांनी या दिवशी वडाची झाडाची पूजा ही करू नये. तुम्ही उपवास करू शकता परंतु पूजा ही करू नये. तसेच ज्या घरामध्ये स्त्रियांना विटाळ असेल किंवा सुतक असेल तर त्या घरातील स्त्रियांनी देखील वडाच्या झाडाची पूजा ही करू नये. त्याचबरोबर तिसरी महिला जी आहे ती म्हणजे गरोदर महिला. आपल्या बाळाची काळजी तुम्हाला घ्यायची आहे, त्यामुळे तुम्हाला तुमची स्वतःची काळजी घ्यायची आहे. तुम्हाला उपवास या दिवशी करायचा नाही. उपवास जरी तुम्ही केला तरी पण तुम्हाला वडाची पूजाही करायची नाही. त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकता, परंतु वडाच्या झाडाला तुम्हाला धागा हा गुंडाळायचा नाही. तुमची तब्येतीची काळजी तुम्हाला घ्यायची आहे आणि तुम्हाला व्रत करणं शक्य असेल तर या दिवशी तुम्ही व्रत करू शकता, परंतु तुम्ही वडाच्या झाडाची जी धागा गुंडाळा तो गुंडाळायचा नाही. त्याचबरोबर ज्या स्त्रिया आजारी आहेत त्यांनीसुद्धा या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करू नये. त्याचबरोबर ज्या स्त्रिया वृद्ध आहेत म्हणजे खूप वयस्कर झालेले आहेत आणि त्यांनीसुद्धा या झाडाची या दिवशी पूजा ही करू नये. आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी. अशा पद्धतीने ह्या ज्या काही मी तुम्हाला चुका सांगितल्या आहेत तर त्या चुका तुम्हाला करणं टाळायचं आहे. त्याच इथे सांगितल्याप्रमाणे ज्या स्त्रियांना असे काही प्रॉब्लेम्स असतील तर त्यांनी चुकूनही वडाच्या झाडाची पूजा करू नये. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.